नमस्कार मंडळी, कसे आहात सगळे? मस्त ना? तर अजून एका नवीन व्हिडिओमध्ये तुमचं मनापासून खूप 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 स्वागत आहे. तर आज मी बनवणार आहे पनीरची भाजी. तर हे पनीर एकदम असं हे नाही का फ्रीजरमध्ये ठेवलेलं होतं, म्हणजे आणलं आणि फ्रीजरमध्ये ठेवलं, त्याच्यामुळे एकदम असं ना बर्फ तयार झाल्यासारखं झालं. तर हे जे काही साहित्य घेतलं आहे मी, कांदा, टमॅटो, खोबरं, आलं, लसूण, कोथिंबीर आणि आपले पांढरे तीळ. तर काय आता चला पटकन असा हा आपण मसाला भाजून घेऊया. तर इथं हे पनीर ना खूपच घट्ट झालं होतं, म्हणजे बर्फ तयार झालेला होता, म्हणून थोडंसं पाणी टाकून घेतलं त्यावरती. आता इथे सुरुवातीला तीळ भाजून घेते मी. आता थंडीचे दिवस सुरू आहे आणि तिळानं पण एकदम चव छान येते पनीरच्या भाजीला. मग काय थोडेसे असे हे 2-3 चमचे तीळ भाजून घेतले. नंतर खोबरं भाजून घेतलं. खोबरं एकदम असं ना, तर अशा प्रकारे तीळ आणि खोबरं दोन्ही भाजून घेतलं. आता नंतर त्यामध्ये टाकणार आहे कांदा. तर कांदा उभा कट करून घेतला आणि मीडियम साईजचे 5 कांदे आणि टमॅटो मीडियम साईजचे 4 टमॅटो घेतलेले आहेत मी. तर इथं असे हे त्यामध्ये टाकलं आहे आलं आणि लसूण, अद्रक आणि लसूण टाकलेलं आहे. तर आता हे एकदम तांबूस रंगावरती कांदा आपल्याला भाजून घ्यायचा आहे. तर एक 10 मिनटं लागली मला हा कांदा परतून घ्यायला. तर अशा प्रकारे हे कांदा आपला भाजला आहे. आता त्यामध्येच मी टाकणार आहे टमॅटो. तर कसं टमॅटो टाकल्यानंतर जरा थोडा आंबसपणानं आपला जातो, टमॅटोचा कच्चापणा जातो आणि मसाला जो काय आपण ग्रेव्ही असते आणि तेलामध्ये परततो तो ना, तर ते जास्त वेळ भाजायची गरज लागत नाही त्याच्यामुळे. तर आता टमॅटो वगैरे सगळं एकत्रित करून आपण त्याची ग्रेव्ही करून घेणार आहे. तर सुरुवातीला मी मिक्सरच्या भांड्यामध्ये पांढरे तीळ आणि खोबरं भाजून वाटून घेतलं. नंतर त्यामध्येच मी आता हे कांदा टमॅटो टाकून त्याची पेस्ट करून घेणार आहे. थोडीशी कोथिंबीर टाकली मी त्यामध्येच. आता ही पेस्ट तयार करून घेतल्यानंतर त्याच कढईमध्ये तेल टाकून घेतलं आणि आता आपण मसाला भाजून घेणार आहोत. आता इथं मसाला एकदम छान असा आपला हा भाजला गेला आहे मसाला. तर एकदम असं तेल सुटलेलं आहे हे बघा, आणि एकदम घट्ट असा हा मसाला झालेला आहे. मसाला वाटताना ना त्यामध्ये पाणी वगैरे काहीच टाकायचं नाही.
जर मसाला वाटताना आपण मिक्सरच्या भांड्यामध्ये पाणी टाकून जर मसाला वाटला ना तर भाजायला खूप वेळ लागतो, जास्त वेळ लागतो, त्याच्यामुळे पाणी टाकायचंच नाही आहे. तर हे बघा, मी पाणी काहीच टाकलेलं नव्हतं, त्यामुळे मसाला एकदम पटकन असा भाजला आहे. तर खूप छान असा आपला मसाला भाजला. आता त्यामध्ये टाकून घेऊया आपले जे काही मसाला डब्यातले मसाले असतात ते, हळद, तिखट, मीठ, तर आणि आपला पनीर मसाला जो काही आपण मिक्स करून दुधामध्ये मिक्स करून टाकतो तो. तर हे सगळे मसाले टाकून घेतल्यानंतर त्यामध्ये टाकायचं आहे पनीर. पनीर टाकून घेतल्यानंतर मग आपल्याला टाकायचं आहे थोडंसं गरम पाणी करून. तर गरम पाणी करून ठेवलेलं आहे मी एका साईडला. आता मसाले एकत्रित करून झाल्यानंतर आपलं पनीर टाकून घेतलं आणि एकदम असं पनीरला आपण पूर्ण मसाल्यामध्ये एकत्रित करून घेऊया. आणि त्यानंतर वरून टाकायचं आहे आपल्याला जो पनीर मसाला असतो तो दुधामध्ये मिक्स करून टाकायचा, तर तो मी वरून टाकलेला आहे. थोडंसं गरम पाणी केलेलं होतं ते टाकलेलं आहे आणि संपूर्ण आता हे एकत्रित करून घेऊया. तर अशा प्रकारे ही आपली पनीरची भाजी तयार झालेली आहे. खूप छान असं मस्त असा हा सुगंध सुटलेला आहे. तर नक्कीच ट्राय करून बघा, आवडल्यास नक्कीच लाईक करा. जे कोणी नवीन असेल सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया अशाच अजून एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सगळ्यांना सगळ्यांना बाय बाय.